नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत माजी जिल्हा परिषद सदस्य शेखरदादा पाचुंदकर. सध्या जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आणि रांजणगाव गटात अत्यंत चुरशीची अशी लढाई होणार आहे. त्या संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, सध्या संपूर्ण पुणे जिल्ह्यात रांजणगाव जिल्हा परिषद गट हा चर्चेत आहे आणि नुकताच तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, तर त्यात तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं अनेक वावड्या उठल्या, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
सगळ्यांना नमस्कार. सगळ्यात आधी दिवाळीच्या गोड सणाच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून अंतःकरणापासून शुभेच्छा. पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी उडलेली आहे. त्याच्यात रांजणगाव गट हा चर्चेत राहिलेला आहे, तुमचं म्हणणं खरं आहे. परंतु रांजणगाव जिल्हा परिषद गट हा काय आज पुणे जिल्ह्यामध्ये चर्चेला नाही, तो गेल्या कित्येक वर्षांपासून चर्चेमध्ये आहे. सगळ्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या महागणपती बाप्पाचं मंदिर ह्या गावामध्ये आहे. अख्ख्या आशिया खंडामधली सगळ्यात मोठी एम I D C ह्या ठिकाणी आहे. त्यामुळे वेगळ्या वेगळ्या कारणांनी रांजणगावचं नाव हे कायमच जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये चर्चेत असतं. आता आपला दुसरा प्रश्न की भारतीय जनता पार्टीमध्ये अचानक प्रवेश करण्याचा निर्णय का घेतला? हा निर्णय पहिली गोष्ट अचानक झालेला नाही. गेले सात आठ महिने ह्या संदर्भातल्या घडामोडी जिल्ह्यातील राज्यातील अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांच्या गाठीभेटी आणि ज्या ठिकाणी माझं राजकीय कार्यक्षेत्र आहे त्या शिरूर तालुक्यामध्ये बेचाळीस गावांमध्ये अनेक माझ्या जीवाभावाच्या लोकांशी ह्या संदर्भात चर्चा सुरू होती. झालं असं, मी माझ्या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळेसुद्धा माझ्या जाहीर भाषणामध्ये मी सांगितलं की आपल्या शिरूर तालुक्याला एक सुसंस्कृत राजकारण करणाऱ्या लोकांची एक फार मोठी परंपरा आपल्या तालुक्याला आहे. आमच्या पिढीने राजकारण पाहिलं स्वर्गीय बापूसाहेब थेटेंपासून, ते ह्या राज्याचे मंत्री होते आणि आदरणीय पवार साहेबांच्या जागेवरती त्यांनी लोकसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. स्वर्गीय रावसाहेब दादांचा काळ आम्ही पाहिला, त्यानंतर आदरणीय पोपटरावजी गावडे साहेबांचा काळ आम्ही पाहिला, अशोक बाप्पू पवारांचा काळ आम्ही पाहिला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकनेते स्वर्गीय बाबुराव पाचरणे साहेबांचा काळ आम्ही पाहिला. ही सगळी मंडळी आपापल्या पक्षांचं काम अतिशय नेमाने करत होती, परंतु निवडणुकीमध्ये समोरच्या पक्षाच्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याने जर त्यांच्या विरोधात काम केलं तर निवडणूक संपल्यानंतर एक तात्पुरती तेवढ्यापुरती नाराजी जर वगळली तर ह्या सर्व थोर मंडळींनी कायम विरोधातल्या कार्यकर्त्यांना समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्याच्या अडीअडचणी समजून घेतल्या, तो मतदान करत का नाही हे समजावून घेतलं आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करत स्वतःमध्ये सुधारणा करत गेल्या. त्यामुळं ह्या शिरूर तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर राजकीय शांतता राहील. विरोधी पक्षाचे कार्यकर्ते, सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र भेटत होते.
चांगल्या कार्यक्रमांमध्ये हास्यविनोद करत होते. परंतु ही सुसंस्कृतता ही गेल्या काही वर्षांमध्ये लोप पावल्याची आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी दखल घेतलेली, आपण सगळ्यांनी ते बघितलेलं आहे. शिरूर तालुक्यामध्ये सधनता, संपत्ती काल आली का? अजिबात नाही. बापूसाहेब थिटे, पोपटरावजी गावडे यांच्या काळामध्ये या भागामध्ये एम I D C आली. चासकमानचं पाणी त्यांच्याच काळात आलं, डिंभ्याचंही पाणी त्यांच्याच काळात आलं. शेतकरी सदन झाला, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला, एम I D सीमुळं उद्योजक उभे राहिले. ह्या तालुक्यामध्ये लोकांमध्ये संपत्ती मोठ्या प्रमाणावरती आली, सधनता मोठ्या प्रमाणावरती आली. तरीसुद्धा ही राजकारण करणारी मंडळी ही स्वतःच्या आणि विरोधकांच्या कार्यकर्त्यांमधला समतोल साधून होती, त्यामुळं कधी वादाचे विषय फारसे झाले नाहीत. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये या तालुक्याच्या बाहेरून आलेल्या काही राजकीय शक्तींनी आपलं काय चुकतंय किंवा आपल्याला कशामुळं लोक आपल्या विरोधात जातात याचं कुठलंही आत्मपरीक्षण न करता विरोधात जाणाऱ्या कार्यकर्त्याला नेस्तनाबूत करण्याचा विडा काही मंडळींनी उचलला. आता ते ह्या थरापर्यंत गेले की एखाद्याचं घर उद्ध्वस्त करणं, अतिशय खालची पातळी गाठून एखाद्याच्या घरातल्या महिलेवरती जी कर्तबगार आहे, सुसंस्कृत आहे, समाजाने जिला तिला मान्यता दिलेली आहे, अशा महिलेवरती गुन्हे दाखल करणे, अशा इतक्या खालच्या टोकाला जाऊन राजकारणाची पातळी घालवण्याचं काम काही लोकांनी केलं. त्या संदर्भामध्ये फक्त आमच्या कुटुंबाच्या बाबतीतच तो प्रकार झाला का? अजिबात नाही. आमचं कुटुंब थोडंसं राजकारणामध्ये प्रस्थापित असल्यामुळं, आमचा लोकसंपर्क जास्त असल्यामुळं आम्हाला होणारा त्रास हा जवळच्या लोकांना, या भागातल्या लोकांना सगळ्यांना कळत होता. त्यात थोडंसं मीडिया मीडिया मॅनेजमेंट करून, थोडंसं बातम्या चुकीच्या पद्धतीने देऊन आमची बदनामी करण्याचं, पूर्णपणे आम्हाला खच्ची करण्याचं काम ह्या परिसरामध्ये सुरू होतं. त्याच वेळेला ह्या तालुक्यामधल्या गावागावामध्ये साधा ग्रामपंचायतचा कार्यकर्ता असो, सोसायटीचा डायरेक्टर असो, त्या कार्यकर्त्यांनी ज्या वेळेला विरोधात मतदान केलं असं लक्षात आलं तर त्यांचा तोंडावरती पाणउतारा करणं, तुझ्याकडे बघून घेतो अशा प्रक पद्धतीची दमबाजी करणं, आणि राजकारणात जर तुम्हाला राहायचं असेल तर फक्त आणि फक्त माझंच काम केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही या परिसरामध्ये राजकारण करू शकत नाही, अशा पद्धतीची दमदाटी करणं, असे सगळे प्रकार सुरू झाले होते. आता सर्वसामान्य शेतकरी वर्ग आहे, त्या ह्या लोकांच्या त्रासाला, आमच्या त्रासाला कंटाळून ह्या त्रासलेल्या लोकांचा सगळ्यांचा आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पण भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही गेले, त्याच्यानंतर तुमचे बंधू दत्तात्रय पाचुंदकर असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या भाऊजाई स्वातीताई असतील, हे ज्या वेळेस गेले त्यावेळेस बहात्तर गुंठ्याच्या जमिनीचा आरोप सतत होतोय तुमच्यावर, यापूर्वी झाला आणि ज्यावेळेस आता तुम्ही भाजप प्रवेश केला त्याच्यानंतर तो आरोप आरोप जास्त गडद झाला, तर त्याविषयी काय सांगाल नेमकं?
एकदम बरोबर आहे. मला या संदर्भातही माझ्या भागातल्या सगळ्या लोकांशी मी वन टू वन बोलत आलेलो आहे कायम. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे प्रकरण आहे आता हे न्यायप्रविष्ट आहे. त्याच्या संदर्भात पुण्याच्या दिवाणी न्यायालयामध्ये, मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये आणि दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात खटले सुरू आहेत. तर त्या संदर्भात जास्त काय टेक्निकल किंवा न्यायालयाचा अवमान होईल अशा पद्धतीचं मत मी आत्ता ह्या ठिकाणी तरी देऊ शकत नाही. परंतु एक गोष्ट मी ठामपणे सांगतो, ती जागा आमचीच होती, आमच्या वाडवडिलांचीच होती आणि उद्या न्यायदेवतासुद्धा आम्हाला त्याबद्दल न्याय देईल याबाबत आमच्या मनात शंका नाही. मुळात त्या जागेसंदर्भात ग्रामपंचायतने आमच्यावरती सुरुवातीला केलेल्या तक्रारी, त्या तक्रारींबद्दल कोर्टाने, शिरूरच्या कोर्टाने दिलेले निकाल, वरच्या कोर्टाने दिलेले निकाल, हे सगळे निकाल आमच्याकडे आहेत. आमच्याकडे गेल्या शंभर वर्षांचे पुरावे त्या जागेच्या मालकी संदर्भातले आहेत. ते आम्ही योग्य वेळ आल्यावर कोर्टामध्ये ते मांडू. परंतु ही सगळी घटना आमच्या गावपातळीवरती आमच्या कुटुंबियांमध्ये चाललेली असताना सुद्धा केवळ यांच्या विरोधामध्ये दुसरं काही वेगळं सापडत नाही म्हणून त्या घटनेचा आणि त्या केसचा आधार घेऊन या परिसरातल्या काही मोठ्या लोकांनी आम्हाला नेस्तनाबूत करण्यासाठी त्या प्रकरणाचा पाठपुरावा केला आणि फार वेगळ्या वेगळ्या पातळ्यांवर पातळ्यांवर त्यांनी स्वतः इंटरेस्ट घेऊन त्या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला. मी आजही आपल्या माध्यमातून या शिरूर तालुक्यातल्या, पुणे जिल्ह्यातल्या जनतेला ठामपणे सांगू शकतो, न्यायदेवतेचा निकाल ज्या वेळेला येईल त्यावेळेला तर सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून येऊन तो निकाल सगळ्यांसमोर मी जाहीर करेन. परंतु आज प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं काही बाबतीत बोलायला मला मर्यादा आहेत. परंतु एक ठामपणे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, ती जागा आमचीच होती, आमचीच आहे आणि उद्या न्यायदेवतासुद्धा आम्हाला त्या संदर्भात न्याय देईल.
तुम्ही दोन हजार दोन ते दोन हजार सातपर्यंत जिल्हा परिषद सदस्य होता. त्यानंतर तुमचा पुढच्या निवडणुकीत पराभव झाला आणि आत्ताही तुम्ही जिल्हा परिषदची जोरदार तयारी केली होती, पण दुर्दैवाने म्हणा किंवा अशी बाहेर चर्चा आहे की तुम्हाला कुठंतरी संपवण्यासाठी एक आरक्षण लादलं गेलं महिलेचं, अशी बाहेर लोकांमध्ये चर्चा आहे की शेखर पाचुंदकर यांचं राजकीय पटलावर अस्तित्व नाही राहिलं पाहिजे म्हणून आरक्षण लादलं गेलं, त्यावर काय सांगाल तुम्ही?
नाही साहेब, असं कोणी कोणाला ठरवून कोणाचं अस्तित्व संपू शकत नाही. दोन हजार दोनला मला फार तरुण वयामध्ये मी कॉलेज जस्ट सोडलं होतं, मला संधी मिळाली, लोकांनी प्रेम केलं, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. दोन हजार दोन ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत माझ्याकडं लोकनियुक्त असं कुठलंही पद नाही. दरम्यानच्या काळात एका निवडणुकीमध्ये दोन हजार बाराला मी लढलो, माझा त्यामुळे थोड्या मतांनी फार पराभव झाला.
तरीसुद्धा गेली सतरा अठरा वर्ष माझ्याकडं कुठलंही पद नसतानासुद्धा आजही मी लोकांच्या मनात टिकून आहे किंवा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने लोकांच्या माझ्याबद्दल भावना आहेत. मी लोकांचा याच्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून आभारी आहे. पण याचं कारण असं आहे, ह्या शिरूर तालुक्याच्या चारही कोपऱ्यांचा आपण जर विचार केला, पश्चिमेकडचं कोरेगाव भीमा, पूर्वेकडचं शिरूर, आपल्या उत्तरेकडचं काठापूर किंवा दक्षिणेकडचं बाभळसर मांडवगण फराटा, ह्या चारही कोपऱ्यांमध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मित्रपरिवार तयार झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आमचं हे सगळे सोयरे आहेत, नातेवाईक आहेत आमचे, ह्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये आमचं कुटुंब नेहमीच सहभागी होत आलेलं आहे. त्यामुळं कदाचित आजही माझ्याकडं सतरा अठरा वर्ष कुठलंही पद नसताना मी केवळ लोकांच्या संपर्कात राहिलो, अडीअडचणीला उभं राहिलो, लोकही माझ्या अडीअडचणीला उभे राहिली, त्यामुळं कदाचित लोकांची अशी भावना असेल. परंतु शेवटी हा आपण जे चालले तो लोकशाहीचा मार्ग आहे. त्या लोकशाही मार्गाने जे आरक्षण आता महिला सर्वसाधारण आलेलं आहे त्या आरक्षणामध्ये आदरणीय स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर पाटील यांना पण जिल्हा परिषदेची निवडणूक भारतीय जनता पार्टीमार्फत लढवण्याच्या प्रयत्नात आहोत.
आता लोकांच्या मनातला प्रश्न की आता रांजणगाव गटात जाऊ विरुद्ध जाऊ अशी लढत होणार आहे जवळपास. तर आता काही वर्षापूर्वी पाचुंदकर कुटुंब एक सक्षम कुटुंब होतं की जे विधानशक्तींनी येऊन ती ताकद विभागली गेली किंवा पाचुंदकर कुटुंब त्या तालुक्यात मोठं नाही झालं पाहिजे या दृष्टिकोनातून कुटुंबात कलह निर्माण केला गेला. असं म्हणजे असं लोक तुमच्या गटातली जे आहेत त्या लोकांमध्ये ही चर्चा की हे कुटुंब एक सक्षम कुटुंब होतं की ज्या त्यांच्या घरात विधानसभेचा पण उमेदवार झाला असता आणि लोकसभेचा पण झाला असता. तुम्ही काय मत द्याल याबद्दल?
नाही, लोकसभेचा उमेदवार किंवा विधानसभेचा उमेदवार हे शेवटी आपण राजकारणामध्ये ज्या पद्धतीने वाटचाल करत असतो त्याच्यावरती मायबाप जनता ठरवत असते. आमचं राजकारण आम्ही सुरू केलं, एक एक पायरी एक एक पायरी आम्ही त्या राजकारणाची चढत गेलो, लोकांनी नितांत प्रेम केलं. होता होईल तेवढी कामं राज्य सरकारच्या मार्फत, स्थानिक आमदारांच्या मार्फत, स्थानिक खासदारांच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही ती कामं लोकांच्यासाठी करत गेलो. प्रचंड वेळ त्यासाठी दिला. परंतु आपण सांगताय तशी चर्चा लोकांमध्ये आहे की नाही मला माहीत नाही, परंतु माझ्या मनामध्ये एक खंत ती कायम राहील की एखाद्याचं नांदतं कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये सगळ्या बाजूंनी ते कुटुंब स्ट्रॉंग असतं आणि ते कुटुंब समाजामध्ये एक एक पायरी जा पुढं जायला लागलं की त्याला कोणाची तरी दुष्ट नजर लागते. तसं कदाचित आमच्या कुटुंबाच्या बाबतीत झालेलं असावं, परंतु हरकत नाही. आपल्या कुटुंबा आपल्या आमच्या आईवडिलांनी, आमच्या वाडवडिलांनी, आमच्या राजकीय गुरूंनी आम्हाला जे संस्कार दिलेले आहेत त्या संस्कारांवरती आमची वाटचाल सुरू राहील आणि ह्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही लोकांची सेवा अविरतपणे करत राहू. आम्ही
तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात, बापूसाहेब थिटेंसारख्या मुत्सद्दी नेता त्यांच्या तालमीत वाढलेले आहात आणि तुम्ही आत्ता मध्यंतरीच्या काळात तुमच्यावर वैयक्तिक पण बरेच संकटं आली किंवा तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला, तर याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
स्वर्गीय बापूसाहेब थिटेंचं नाव निघत नाही असा आमचा एकही दिवस जात नाही. मी परत एकदा सांगतो, परवा दिवशी भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या प्रदेश कार्यालयामध्ये ज्या वेळेला माझं मनोगत मांडण्याची मला संधी प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी दिली, त्यावेळेला सुद्धा पहिलं नाव माझ्या तोंडातून स्वर्गीय बापूसाहेब थिटेंचं गेलं. बापूसाहेबांनी आम्हाला जी शिकवण दिली, ज्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या इतकं कोणाला जमणार नाही, परंतु दहा पाच टक्के काय होणार त्यांच्या मार्गावरती चालण्याचा आम्ही आजही प्रयत्न करत असतो. आता ह्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी आपल्याला बोलता बोलण्यासारख्या आहेत. मुळात राजकारण आपण कशासाठी करायचं हे बापूसाहेब थिटेंनी सा आम्हाला शिकवलं होतं. आपल्या राजकारणामुळं आपल्या परिसरात परिसरातील लोकांचा जर सगळ्या बाजूंनी विकास होत असेल, फायदा होत असेल, तर त्यासाठी आपल्याला राजकारण करायचं. परंतु दुर्दैवाने गेली काही वर्ष झालं काय की सत्ताधाऱ्यांपासून आम्ही थोडंसं बाजूला होतो. आम्ही बाजूला गेलो, स्वाभिमान दाखवला की त्या स्वाभिमानापोटी आम्ही बाजूला गेलो, परंतु त्याचा परिणाम असा झाला की सत्ताधारी पक्षात आम्ही होतो तरीसुद्धा आमची कुठली कामं होत नव्हती. आता आपल्या सर्वसाधारण लोकांची कामं कुठं असतात? एकतर पोलीस स्टेशन, तहसीलदार कचेरी, प्रांत ऑफिस, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा फार फार तर कलेक्टर ऑफिस. मुंबईत किंवा दिल्लीत आपल्या परिसरातील लोकांची एक दोन पाच टक्के कामं निघतात, त्याच्या व्यतिरिक्त आपली सगळी कामं इथं खाली असतात. परंतु सत्तेपासून आम्ही ज्या वेळेला सत्ता केंद्रापासून ज्या वेळेला आम्ही बाजूला गेलो त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की कुठले चांगलं कामासाठीच आम्ही कोणत्याही माणसांच्या कामांचा पाठपुरावा करायचो. त्या ठिकाणी स्पष्ट शब्दात सांगण्यात आलं होतं की यांच्याकडं यांच्याकडून आलेल्या कुठल्याही शिफारसीवरती कामं करायची नाहीत. हे मी आपल्याला अगदी ठामपणे सांगतो. कित्येक अधिकारी त्या संदर्भात बोलत होते आणि नंतर नंतर लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या कामांसाठी ज्या वेळेला आमच्याकडं फोन यायला लागले किंवा आमच्याकडे लोकं पाठपुरावा करायला लागली, त्या सर्वसामान्य लोकांच्या छोट्या छोट्या कामांना सुद्धा आम्ही न्याय देऊ शकत नव्हतो. त्यामुळं कुठंतरी सत्तेच्या जवळ जाणं किंवा सत्तेमध्ये सत्तेमध्ये असलेल्या पक्षामध्ये सहभागी होणं हे आम्हाला गरजेचं वाटलं. त्या संदर्भात ह्या आपल्या रांजणगावच्या परिसरामध्ये आणि इतर अनेक गावांमध्ये गेल्या सहा ते आठ महिन्यांमध्ये कितीतरी बैठका झालेल्या आहेत आणि लोकांनी शेवटी तळतळून आम्हाला सांगितलेलं आहे की आपण टिकलात तर आम्ही सगळे टिकू, त्यामुळं आपण कुठल्याही पद्धतीने सत्तेमध्ये असलेल्या पक्षामध्ये जाणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही सगळ्या लोकांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. याच्यामध्ये अजून एक गंमत आहे. आता ते सगळ्यांच्या समोर तर मी योग्य वेळ आल्यावर बोलणारच आहे, परंतु आमचा हा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ नये यासाठी सुद्धा काही महाभागांनी एवढे प्रयत्न केले की ज्यांचा भारतीय जनता पार्टीशी काहीही संबंध नाही अशा कित्येकांनी आमचा प्रवेश होऊ नये म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले, परंतु राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि माझे मित्र कॉलेज जीवनापासून ज्यांना मी माझा फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड म्हणतो ते आमदार राहुल कुल आणि या परिसराचे या भागाचे अध्यक्ष प्रदीप कंद यांनी अतिशय ठाम भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी आमचा पक्षप्रवेश झाला आणि आता भारतीय जनता पार्टी सगळ्या बाजूंनी मजबूत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आता शेवटचा प्रश्न, ज्यावेळेस राष्ट्रवादीत उभी फूट पडली त्यावेळेस तुम्ही पवारसाहेबांची साथ सोडली नाही, पवारसाहेबांसोबत राहिले. त्यानंतरही अनेक वेळा अजितदादांनी तुम्हाला वारंवार पक्षप्रवेशाबाबत विचारलं, मग भाजपच का निवडला? कारण आता अजित पवार पण सत्तेत आहेत ना.
हो, आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे. परंतु ज्या वेळेला पक्षामध्ये उभी फूट पडली त्यावेळेला आम्ही आदरणीय पवारसाहेबांच्या सोबत राहण्याचा आम्ही ठामपणे निर्णय घेतला. आज वयाच्या ह्या टप्प्यावरती केवळ काही वैयक्तिक लोभांपोटी किंवा आपण भूतकाळामध्ये केलेले काही काळे कारनामे लपवण्यासाठी ईडीच्या आणि बाकी संस्थांच्या भीतीमुळं बरीच मंडळी त्या ठिकाणी अजितदादांच्या सोबत गेली, सत्तेमध्ये गेली. परंतु त्या काळामध्ये ज्या काळात पवारसाहेब सगळ्यात अडचणीत होते, आम्ही सगळे तरुण वर्ग, सगळे कार्यकर्ते आम्ही पवारसाहेबांच्या सोबत ठाम राहिलो. लोकसभेला जीव तोडून पवारसाहेबांचं काम केलं. आम्हाला त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा त्रास अजिबात झाला नाही, परंतु पवारसाहेबांचा पक्ष फोडून जो पक्ष स्थापन झाला होता त्या पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी आम्हाला प्रचंड टार्गेट करण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला. परंतु लोकांनी ह्या बेचाळीस गावातून ज्या भागाचं मी प्रतिनिधित्व करतो साधारणतः एक अठरा ते एकोणीस हजार मतांचं लीड डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना दिलं आणि ते दुसऱ्यांदा अतिशय घवघवीत दीड लाखांच्या मताने डॉक्टर साहेब त्यावेळेला खासदार झाले. तेच वातावरण विधानसभेला राहील असं आम्हाला वाटलं होतं, परंतु लोकसभेला जे यश मिळालं त्यामुळं कदाचित सत्ताधारी त्यावेळेला सावध झाले आणि आम्ही लोकांच्यामध्ये जात असताना सर्वसामान्य गोरगरिबांचा प्रतिसाद आम्हाला मिळत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पैसा आणि इतर गोष्टींचा त्या ठिकाणी वापर केला गेला आणि त्यामुळं कदाचित आमचा देवदत्त निकमांचा त्यावेळेला निसटत्या अकराशे मतांनी पराभव झाला. तर अशी अनेक कारणं त्याला आहेत. परंतु ज्या वेळेला पुन्हा एकदा तो राजकारणाचा विषय येतो की एकदा निवडणूक होऊन गेल्यानंतर तुम्ही काही ज्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांचेच फक्त प्रतिनिधी नसता, तुम्ही फक्त त्यांचेच सरपंच नसता, त्यांचेच ग्रामपंचायत सदस्य नसता, त्यांचेच पंचायत समिती सदस्य नसता, फक्त तुम्हाला मतदान दिलंय त्याच लोकांचे जिल्हा परिषद सदस्य नसता, फक्त तुम्हाला मतदान केलंय त्याच लोकांचे तुम्ही आमदारही नसता आणि खासदारही नसता, तुम्ही त्या त्या भागाचं प्रतिनिधित्व करत असता. म्हणजे ज्यांनी तुम्हाला मतं दिलीत आणि ज्यांनी तुम्हाला विरोधात मतं दिलीत ह्या सगळ्या लोकांचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी तुमची असते.
तोच मुद्दा नेमके ह्या भागातले काही सत्ताधारी विसरले आणि ज्यांनी ज्यांनी विरोधात काम केलेलं आहे ते काम त्यांनी का केलंय याचं अजिबात आत्मचिंतन न करता बाकीचे जे बगलबच्चे त्यांना सांगतायत त्यानुसार वागायला सुरुवात केली आणि त्यांनी विरोधात गेलेल्या कार्यकर्त्यांवरती अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन सूड उगवायला सुरुवात केली आणि त्याच वैतागलेल्या कार्यकर्त्यांचा किंवा त्या दडपशाहीला बळी न पाडणाऱ्या परंतु त्या दडपशाहीविरुद्ध आवाज उठवणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे.
नुकतीच आता रणधुमाळी तर चालू झाली जिल जिल्हा परिषदची आणि तुमचं राजकीय जे वलय आहे किंवा तुमचे राजकीय जे डावपेच आहे ते तुमच्या गटातल्या लोकांना माहिती.
मध्ये फारसा काही विषय नाही. आमच्यासारख्यांचं आयुष्य म्हणजे उघड्या पुस्तकासारखं असतं. बालवाडीतल्या मुलापासून M A P H D जो करतोय त्यांनी यायचं, कोणतंही पान उचलायचं आणि आमच्या आयुष्यातलं ते प्रकरण वाचायचं. मोकळ्या मनाने लोकांपर्यंत जाणार. लोकांनी सुचवलंय म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही गेलोय. मोकळ्या मनाने लोकांमध्ये जाणार आणि ज्या पद्धतीने ह्या पाठीमागच्या वर्षभरातल्या निवडणुका लोकांनी हातात घेतलेल्या तुम्ही पाहिल्यात, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि या परिसरातील सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी वर्गाने हातात घेतलेली निवडणूक उद्याची रांजणगाव जिल्हा परिषद गटात आपल्याला दिसेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.